नमस्कार. नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या RCB टीमची सुरुवात Virat Kohli आणि फॅफ डुप्लेसी हे करत होते. त्यांनी रनगती वाढवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र Virat Kohli हा 16 बॉलमध्ये 22 रन बनवून सिद्धार्थच्या बॉलिंगवर पड्डिकलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार व 1 षटकारही मारला. मात्र त्यानंतर खेळत असलेला फॅफ डुप्लेसी हा रन काढण्याच्या नादात 13 बॉलमध्ये 19 रन बनवून पड्डिकलच्याच हाती रनआउट झाला. मग त्यानंतर मयंक यादव हा बॉलिंगसाठी आला होता. त्याने स्वतःचाच रेकॉर्ड मोडत 156.7 किलोमीटर प्रति हवरच्या वेगाने बॉल टाकला होता. आणि नंतर ग्लेन मॅक्सवेल हा मयंक यादवच्या बॉलिंगवर एन पुरनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त 0 रनच बनवले. तर त्यानंतर आलेला कॅमेरन ग्रीन हा 9 बॉलमध्ये 9 रन बनवून मयंक यादवच्याच बॉलिंगवर क्लीन बॉल आउट झाला. नंतर खेळायला आलेला अर्जुन रावत हा 21 बॉलामध्ये 11 रन बनवत स्टोइनिसच्या बॉलिंगवर पडिक्कलच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे एक साईड टिकून ठेवणारा रजत पाटीदार हा सुद्धा 21 बॉलामध्ये 29 रन बनवून मयंक यादवच्याच बॉलिंगवर पडिक्कलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार आणि 2 षटकारही मारले. मग खेळायला आलेला दिनेश कार्तिक हा फक्त 8 बॉलमध्ये 4 रन बनवून हकच्या बॉलिंगवर KL राहुलच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर आलेला मयंक डागर हा 0 रनांवरती एन पुरनच्या हाती रनआउट झाला. मात्र इकडे दमदार पारी खेळत असलेला महिपाल Lomror हा 13 बॉलमध्ये 33 रन बनवून यश ठाकूरच्या बॉलिंगवर एन पुरनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 3 चौकार आणि 3 षटकारही मारले आणि तो आउट झाल्यानंतर आता RCBच्या टीमच्या होप संपल्या आहेत. मग त्यानंतर खेळायला आलेला मोहम्मद सिराज याने 2 षटकारही मारले, मात्र तो शेवटी एन हकच्या बॉलिंगवर एन पुरनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 8 बॉलमध्ये 12 रन बनवले आणि 2 षटकारही मारले. पण RCB team ही 19.4 ओव्हरमध्येच 153 रनावरती ऑल आउट झाली आणि त्यामुळे Lucknow टीम ही आज 29 रनांनी विजयी झाली. तर आज लखनौतर्फे सिद्धार्थ यांनी 1 विकेट, नवीन हक यांनी 2 विकेट व आजचा हिरो असलेला मयंक यादव याने 4 ओव्हरमध्ये 14 रन देत 3 विकेट घेतले व स्वतःचाच रेकॉर्ड मोडून त्याने 156.7 किलोमीटर हवरच्या वेगाने बॉल टाकला होता. आणि आजच्या विजयामुळे Lucknow टीम ही 3 मॅचमध्ये 2 मॅच विजय होऊन ही चौथ्या नंबरवर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.